सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहरातील विश्वकर्मा नगर परिसरात एका अडीच वर्षीय चिमुकलीसोबत लैंगिक अत्याचार केल्याच्या संशयावरून एका ऐंशी वर्षीय वृद्धाला धुळ्यातील चाळीसगाव रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधात पोलिसांनी कडक कारवाई करीत असल्याचं सांगितलं जात आहे. घडलेल्या या संतापजनक घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. शहरातील विश्वकर्मा नगरमध्ये एक वृद्ध व्यक्ती लहान मुलीची छेडछाड करत असल्याचा तक्रार एकशे बारा या हेल्पलाईन क्रमांकावर प्राप्त झाली होती. घटनेची माहिती मिळताच चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झालंय. मात्र पोलीस पोहोचण्यापूर्वीच परिसरातील नागरिकांनी त्या चिमुकलीची सुटका करून संशयित वृद्धाला पकडून ठेवले होते. यानंतर पीडित मुलीच्या कुटुंबियांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी संशयित आरोपी विरोधात पोलिसांनी पोक्सो कायद्याच्या अनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी संशयिताला ताब्यात घेतलं असून या पोलिसांकडून लवकरच न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले जाईल अशी माहिती पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Suresh Kumar Gusar, Chalisgaon road police station, Dhule. आज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी विश्वकर्मा नगर खैरुनिसा मस्जिद समोर या ठिकाणी एकशे बारा नंबरला डायल झालं. त्या ठिकाणी एक इसम हा लहान मुलीची छेडछाड करून विनयभंग करत आहे. मग तात्काळ आमची टीम त्या ठिकाणी गेली. त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं समजलं की तिथे एक छोटीशी अडीच वर्षाची एक लहान मुलगी आहे. त्या लहान मुलीबरोबर अतिप्रसंग करता करताना एक ऐंशी वर्षाचा वयस्क इसम हा त्या ठिकाणी लोकांनी पकडून ठेवला होता आणि त्या ठिकाणी त्या जो आरोपी इसम आहे रेहमान पिंजारी नावाचा आहे, त्याच्या मुलीने तो प्रसंग बघितला आणि स्थानिक लोकांनी तात्काळ त्या मुलीची सुटका करून घेतली आणि पोलीस स्टेशनने त्या संदर्भात एक गुन्हा दाखल केलेला आहे. सदा सध्या या प्रकरणामध्ये बी एन एस कलम पंच्याहत्तर एक एक प्रमाणे व पोक्सो आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आहे. यामध्ये सदर जो आरोपी इसम आहे रेहमान पिंजारी यास आम्ही ताब्यात घेतलेला आहे. कायदेशीर प्रक्रिया चालू आहे आणि त्या याला अटक करून तात्काळ लवकरात लवकर या संदर्भामध्ये आम्ही चार्जशीट दाखल करणार आहोत. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.